जर अजून दोन दिवसात जर अटक नाही झाली तर याचा उद्रेक वेगळा होईल. म्हणून मी आम्ही शिरूर तालुक्याला सगळ्याला आव्हान केले, पण खोक्यानी काय काय राडे केले तुम्ही बघितले. हरणाचं काल सोळा हरणाचे कातळे सापडलेत, काही हरणाचे शिंग सापडलेत, काही मोराचं सापडे, सगळं गांजा सापडाय, पुन्हा हे आपलं
तरी एवढ्या दिवस का कारवाई क- केली गेली नाही?
ते त्याच्यासाठी मोर्चा काढतो ना आम्ही. यासाठी कार कारवाई नाही केली त्यासाठी आम्ही मोर्चा काढायला. कारवाई का नाही केली पोलीस पोलिसांनी आणि एस पीनी, त्यासाठी मोर्चा काढायला आम्ही. शिरूर बंद करून मोर्चा त्यासाठी काढाय.
ढाकणे कुटुंब जे आहे ते अ, पोलीस प्रशासनापर्यंत गेलं, पण त्यांची अ, काही वेळ जे आहे ते नोंद अ, तक्रार त्याची घेतली नाही असं देखील कळतंय.
शंभर टक्के त्या पोलीस स्टेशनला दोन बारे आले, त्यांची तक्रार न घेता दवाखान्यात जर.